नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघता येतील. तर उद्या आमच्या गावातील श्री रामलिंगाची यात्रा असतील या, तर त्यासाठी आज पाळीक केलो आणि आज कोणी दुसऱ्यांच्या कामाक जायचं नसता, दुसऱ्यांच्या किंवा स्वतःच्या कामाक जायचं नसता, कारण आज मंदिराकडे जायचं लागता. जी कामं होत म्हणजे तयारी करूची लागतात, तर ती तयारी करूक आता जाऊचा. त्यासाठी मी या फावडा घेतलाय, म्हणजेच खोरा घेतलाय आणि बायकांका बुट्टी घेऊन येऊक सांगितलेला. तर थंय काय काय करतात तर आता आपण बघूया. म्हणजेच उद्याची तयारी, साफसफाई पण असतात आणि मंडप उद्या घालतात असं वाटतं, तरी पण आपण बघूया. आणि आज आंबोलीची यात्रा असेल या श्री माऊली देवीची, आणि उद्या आमची आणि परवा गेळ्यातली असेल या. तर तिन्ही दिवस सलग यात्रा असतात, तर तुम्ही सगळ्यांनी यात्रेक या तिन्ही गावांच्या. आणि आज सकाळपासून क्लायमेट काय विचित्रच होता, आता ऊन पडला त्यामुळे जरा बरं वाटला, नाहीतर कंटाळो इल्लो. तर आता मी या मंदिराकडे जाऊक निघलोय आणि आता मी या पाण्याच्या वळे केलंय आणि पाण्याच्या वळे हा आमचा ग्राउंड हा. आणि उद्या सडेगुडवळेमध्ये क्रिकेट स्पर्धाची फायनल असेल या, तर तो पण बघू तुम्ही येऊ शकताय. आणि ह्यो व्हिडिओ मी कधी अपलोड करीन माका पण माहीत नाही, जर लेट झालो तर तुमच्यासाठी प्रॉब्लेम आहे, तरी पण मी तुमका बोलयतोय सगळ्यांका आमच्या जत्रेक, सगळ्यांनी या. तो कुर्ल्यांचो आम्ही जो व्हिडिओ केलो तर जेवण बनायला तर त्याचो दुसरो पार्ट अजून अपलोड करूचो हा, तर तो केल्यानंतरच ह्यो करीन. तर आता मी ग्राउंडवरती इलय आमच्या गावातल्या आणि बाजूक बघू शकताय या भात मळल्यानंतर गावात ठेवलेला, नंतर त्या गुरांका घालतले पावसाळ्यामध्ये, तर त्याची ती तयारी. आणि दुसरीकडे ज्या बाजूक जा दिसता तर ती ताडा, ताड म्हणजेच याची ताड, नाचण्याची ताड, आणि त्या दुसरा भाताचा गवत. तर हे बघू शकता आमच्या गावातील प्रताप गावड्यांच्या घराचा चिरो लावचं काम चालू आहे, म्हणजेच फाउंडेशन. तर हे पुढे शाळा आणि शाळेत प्रार्थना चालू आहे आतमध्ये. या बाजून दिसणार नाही शाळा, त्या झाडांच्या पलीकडे. तर आता मी राईत इलय आणि थोड्याशा अंतरावरती आता मंदिर आहे आमचं आणि हय आम्ही लहानपणी येऊ. आणि ह्या बाजूक जर दिसता मागे तर त्या रतांबीचं झाड आहे आणि त्याच्यावरती आम्ही मीठ घेऊन चढाव आणि आंबटपणा म्हणून खाव.
आता लोक पण जमली असतील आहेत, तर आता आपण जाऊन थोडीफार मदत करूया. आणि खाली फाउंडेशन पण चालू होता, तर त्यामुळे थोडीफार माणसं थंय थांबली आहेत आणि त्या काम झाल्यावरती मग बाकीचे येतील. आता जवळ येईल एकदम मंदिराकडे. हा पहिला पूर्ण पॅक होता, त्यानंतर मग ही वाट केली आहे, कारण इसनाच ह्या गेला पाण्याची लाईन आणि वाटवण वाट पण होई, त्यामुळे वाट केली. झाला
हा बाबा, आम्ही हो,
हा अजून हा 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 हा. तर आता मी या मंदिराकडे पोचलोय आणि मंदिरात जाऊन आपण पहिलं दर्शन घेऊया. तर ह्या बाजूक बघू शकताय मंदिरात कलर वगैरे केलेलो. आपण गेल्या टायमा केलो तेव्हा कलर वगैरे केलेलो नव्हतो. आणि आतमध्ये शिवलिंग आणि मूर्ती होती या बाजूक बघू शकताय. मंदिराच्या बरोबर समोर हे मंडप असता या बाजूक आणि ह्यो स्टेज आहे आणि त्यासाठी या सामान वगैरे आणलेला बघू शकताय, कडणी वाशे वगैरे सगळं. आणि त्यानंतर मग ह्या बाजूक साफसफाई पण चालू आहे बघू शकताय तुम्ही. आणि त्या बाजूक त्या बाजूक रामाचं मंदिर आहे आणि तिथून दशावतार येत येत, तर त्यामुळे ते पण साफसफाई चालू आहे. आता आपण राम मंदिराकडे जाऊया. काय करतात खाली?
खाली या करतात, माती बिती या करतात खऱ्याने.
हां हां, खोऱ्यान उडतात. काय करताय?
<laughs> फोटो काढ आमचं.
हां, झाडू बनवताय का? लोटूक ना? हां हां, बारी. तर कचरो साफ करूसाठी झाडू बनवतात. काय कोण नाही नाही कोण नाही ते. आणि हे आमचं श्रीराम मंदिर नवीन बांधलेलं.
आम्ही दिसतलो बुतूर काय
होय दिसतं
करतात म्हणजे आम्ही वावरतलो ते दिसतो जाल्यार कर बा.
आम्ही जर कोण नाही होते ना आम्ही मग तुझी तू काय सांगू बाबा तुझ्याकडे ना है का नाही वावर काय नाही का
होय दिसतं ना.
कांचा पिकाचे खाली.
होय होय है का नाही
होय तच ना
होय होय.
हा हय कोण नाही आणखी.
म्हणजे कोण वावरतात आणि कोण उघडत ते समजतं.
ता दिसता. होय मी असतो सगळ्यांचं दाखव.
ही नाही ही ढकल जमत नाही ना, ही ढकल जमत. उभे काय करते, उभे आहे तुला.
तर या बाजून दशावतार येतले, तर त्यामुळे ही वाट करूचा चालू आहे.
असं याच्या होईना, एका टाइमला पळून सगळं.
हे बाजू हे मार्ग मार्ग ते बाजू ते बाजू.
हो
हा त्या वर तकडी भुतून
तगडी पडतो. त्या बाजू.
वर खाली
जाऊ.
हा हा चल मारू नका नुसतं लेवल
लेवल लेवल.
गुंड्यान माहिती असा. हा
येऊ दे खाली, हे लेवल लागलं.
जाऊ दे खालती हा इथं तगात. हा मार पुरे त्या गुंड्यान नीटा माती ह्याच्या गुंड्यान टाकून माती ह्याची माती गुंड्यान टाक ती. हा
हे ह्या बाजू खऱ्याने हे माती उडवून
हे बा गुंडे बारकी
तिकडे जाऊ ना.
मांडव मांडव
मांडव घाला.
ओ भाऊजी हो काय नाही.
सायला जमणार रे गो सायलाकडे बघ.
जरा असू दे, असू दे, असू दे. फायदा घाल की हा.
एका दोन माणूस आहे.
एका दोन होय.
दोन बाजू दोन लावून.
ए, हे भिवा बाजू फिरव, ए.
हो हो असं जातं
आणि काही घेतलं आणि काही होती नाही राहू दे, चल.
ते तुम्ही त्या बेंचला पडा.
तिकडे लावती, इथे लावू नको.
तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर Kunal Sawant भोसले ऑफिशियल आणि Swargatlo kokan या दोन्ही पेजला फॉलो करा. आणि जर शक्य असेल तर या व्हिडिओची स्क्रीनशॉट काढून, अ, तुम्ही इंस्टाग्रामवरती स्टोरी टाका आणि मला प्लीज, अ, टॅग करायला पण विसरू नका. आणि आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.